पुण्यातल्या सह्याद्री हॉस्पिटल्समध्ये एक फार भयानक घटना घडलेली आहे. खरं तर अशा घटना या हॉस्पिटलसाठी एक आर्थिक साधनं बनलेली आहेत. लोकांची दुःख, लोकांचे आजार हे हॉस्पिटल्सवाल्यांसाठी धंदा झालेला आहे आणि हा धंदा प्रत्येक हॉस्पिटलवाल्यांसाठी झालेला आहे. हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये जशी न्याय इंडस्ट्रीमध्ये म्हणजे की ज्युडिशियल इंडस्ट्रीमध्ये लोकांची किंमत राहिली नाही, लोकांच्या दुःखाची किंमत राहिली नाही, तसंच हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा झालेलं आहे. आणि बाकी सगळ्या इंडस्ट्रीपेक्षा हॉस्पिटल इंडस्ट्री याच्यामध्ये टॉपवर आहे, कारण इथं माणसाचा जीव डायरेक्ट डॉक्टरांच्या हातामध्ये असतो आणि डॉक्टरांनी थोडी पण हलगर्जी केली की माणूस दगावला अशी परिस्थिती असते. तरी पण डॉक्टर लोक इतकी हलगर्जी करतात, इतक्या निष्काळजीपणे त्या पेशंटला हँडल करतात की जसं काही तो पेशंट म्हणजे त्यांच्यासाठी त्याची व्हॅल्यू काहीच नाही, त्यांना फक्त पैसा हवा असतो. असाच काहीसा प्रकार सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पुण्यात घडलेला आहे. आणि त्या सह्याद्री हॉस्पिटलनी एका कुटुंबाला लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला होता. तर त्यामध्ये पती पत्नीने एकमेकाला पत्नीने पतीला आपलं लिव्हर दिलं आणि ट्रान्सप्लांटची जी काही त्यांची प्रोसेस आहे ती पूर्ण करून घेतली. पण ते झाल्याच्या नंतर त्या दोघाही पती पत्नीचा अवघ्या 8 दिवसातच निधन झालं. आता ह्यामध्ये 8 दिवसात त्या पती पत्नीचं निधन झालं याचा अर्थ डॉक्टरांची काहीतरी हलगर्जीपणा झालेला आहे, डॉक्टरांनी चुकीचं ट्रीटमेंट केलेलं आहे, डॉक्टरांनी चुकीचं ऑपरेशन केलेलं आहे हे निश्चित आहे. पण ते गरीब कुटुंब असल्यामुळे त्याच्यावर आवाज कोणी उठवणार नाही. तेच जर अमित गोरखेंच्या बायकोसारखं एखादं मोठं प्रकरण असतं तर सरकारनी आणि देशातल्या सगळ्याच संघटनांनी त्याच्या विरोधामध्ये आंदोलन उभं केलं असतं. पण हे कुटुंब गरीब आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात त्यांच्या न्यायासाठी कोणीही पुढे येणार नाही आणि काही करणार नाही. हे हॉस्पिटल पुण्यातलं सह्याद्री हॉस्पिटल आहे आणि असे सह्याद्री हॉस्पिटलसारखे लोकांना मारणारे हॉस्पिटल पुण्यात भरपूर आहेत. डॉक्टरांनी दवाखान्याचा धंदा जो सुरू केलेला आहे, खरंच या धंद्यामध्ये आता नैतिकता शिल्लक राहिली नाही. लोक डॉक्टरांना ईश्वर म्हणून पाहतात, पण आता हा ईश्वरच लोकांचे खून करताना पाहायला मिळतोय. मागे मी रुबी हॉल संदर्भात सुद्धा असाच एक प्रकार हे केला होता की एका व्यक्तीचं ब्रेन ट्यूमरचं हे झालं होतं, ब्रेन डेड झाला होता आणि तो व्यक्ती जिवंत असतानासुद्धा त्याचा ब्रेन काढून दुसऱ्या पेशंटला देऊन डॉक्टरांनी दोन्हीकडून पण पैसे लुटले. म्हणजे हॉस्पिटल इंडस्ट्री ही आता विश्वास ठेवण्यालायक इंडस्ट्री राहिली नाही, तर ती लोकांना लुटण्याचा एक धंदा झालेला आहे. आणि असाच काहीसा धंदा सह्याद्री हॉस्पिटलने सुद्धा केलेला आहे. 8 दिवसापूर्वी ज्या पेशंटचं लिव्हर ट्रान्सप्लांट झाले, आज ते पेशंट दोन्हीही दुखावले आहे, म्हणजे दोन्हीही दगावले आहेत, दोघांचाही मृत्यू झालेला आहे. त्यामुळं पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलवर या दोघांच्याही मृत्यूस कारणीभूत धरून मनुष्यवधाचे गुन्हे दाखल का करू नयेत? का तिथल्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना या गुन्ह्यामध्ये जेल पाठवू नये? हा साधा प्रश्न या ठिकाणी आहे.